भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. आज इंदापूरचं प्राचीन प्रभू रामचंद्रजीचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये मंदिर स्वच्छताचा अभियानाचा कार्यक्रम झाला आणि अनेक भक्तगण उत्साहानं या ठिकाणी सहभागी झाले. सगळ्या जाती धर्मांचे लोक या ठिकाणी उपस्थित राहिले आणि उद्या एक ऐतिहासिक आणि सुवर्णाक्षर लिहिण्यासारखा उद्याचा हा दिवस आहे. प्रभू रामचंद्रजींचा प्राणप्रतिष्ठा उद्या अयोध्येला होणार आहे आणि तो कार्यक्रम अकरा ते एक वाजेपर्यंत होणार आहे. तर ह्या मंदिरामध्ये ट्रस्टीज आणि इतर सगळ्या लोकांनी उद्या अकरा ते एक वाजेपर्यंत या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. मी पण आवाहन करतो की सर्वांनी जे जे रामभक्त आहेत त्या सर्वांनी या कार्यक्रमाला यावं. हा जो कार्यक्रम आहे हा कुठल्या पक्षाचा नाही, कुठल्या संघटनेचा नाही, हा सगळ्यांचा कार्यक्रम आहे आणि त्यांनी सर्वांनी यावं असं आवाहन करतो. उद्या अकरा ते एक वाजेपर्यंत तिथं भजन कीर्तन होईल, पूजा होईल आणि बरोबर एक वाजता आरती होईल असं नियोजन इथं झालेलं आहे. त्यानंतर महाप्रसाद होईल. उद्या पाच वाजता एक शोभायात्रा इंदापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात काढायचं ठरवलेलं आहे आणि जवळजवळ एक ते दीड हजार महिला उत्स्फूर्तेनं ह्या शोभायात्रेमध्ये येणार आहेत आणि त्याचबरोबर सगळे तरुण व्यापारी, उद्योजक, डॉक्टर, शेतकरी, युवक, मुलं मुली ज्यांना ज्यांना ह्या शोभायात्रेमध्ये यायचंय त्या सर्वांनी यावं आणि अत्यंत आनंदामध्ये उद्या ती शोभायात्रेचा कार्यक्रम पार पाडायचा आहे. इंदापूर नगरपालिकेच्या समोर बरोबर सात वाजता ही शोभायात्रा येईल आणि तिथं जेवढ्या महिला येणार आहेत त्या सगळ्या महिलांच्या हस्ते तिथं दीप उत्सव होणार आहे आणि जेवढ्या महिला येतील तेवढे दीप उत्सव करण्याचं नियोजन झालेलं आहे. त्यानंतर आतषबाजी होईल आणि त्यानंतर महाप्रसाद आलेल्या प्रत्येकाला त्या ठिकाणी दिला जाईल असं सर्वांनी मिळून हे नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येकाने उद्या आपापल्या घरासमोर रांगोळी काढावी, आपापल्या घरासमोर आपापल्या देवघरामध्ये पूजा अर्चना रोजच आपण करतो, पण उद्या थोडी एक वेगळी पूजा प्रभू रामचंद्रजींच्या प्राणप्रतिष्ठेचा, ज्याला पाचशे वर्षापेक्षा अधिक काळ आपल्याला लागला, अयोध्या ही जगाच्या नकाशावर एक महत्त्वाचं शहर आहे. अयोध्या म्हणलं की भारत, भारत म्हणलं की अयोध्या, आणि म्हणून एक वेगळी ओळख जगामध्ये ही अयोध्येच्या माध्यमातून होती. आणि अयोध्या म्हणलं की प्रभू रामचंद्रजींचा विचार हा प्रत्येकाच्या मनामध्ये येतो आणि म्हणून ते संस्कार, तो विचार, ती नैतिक अधिष्ठान ही नव्या पिढीसमोर सातत्यानं राहावी म्हणून उद्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येकाने आपापल्या घरासमोर गुढी उभा करावी आणि प्रत्येक गावामध्ये, इंदापूर तालुक्यामध्ये साडेसातशे पेक्षा जास्त मंदिर आहेत, त्या प्रत्येक मंदिरामध्ये हे असेच कार्यक्रम त्या त्या गावातली लोक, प्रत्येक गावाचं ग्रामदैवत आहे, प्रत्येक गावामध्ये दरवर्षी यात्रा होतात, तर ते जे ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवतामध्ये सुद्धा हे कार्यक्रम प्रत्येकाने करावेत अशा प्रकारचं नियोजन अत्यंत आनंदामध्ये, याच्यावर कोणाचं बळजबरी नाही, काय नाही, काय नाही, ज्याची इच्छा असेल त्यांनी हा कार्यक्रम करावा. आणि शक्यतो महाप्रसाद, त्यानंतर काहीतरी गोड प्रत्येकाला मिळावं, प्रत्येकाने आनंद व्यक्त करावा. जशी आपण दिवाळी, पाडवा, दसरा साजरा करतो त्याही पेक्षा एक आगळा आणि वेगळा आनंदाचा उत्सव साजरा होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी प्रभू रामचंद्रजींच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं एवढी नम्र विनंती करतो.